पुणे अंमली पदार्थ विरोधी पथक 1ने अफीम विक्री करणाऱ्या इसमांकडून 22 लाखांचा मुद्देमाल केला जप्त. 10 ऑक्टोबर रोजी अंमली पदार्थ विरोधी पथक 1, गुन्हे शाखा, पुणे शहरकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार असे पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना लोहगाव वाघोली रोड, पुणे येथील शिवकर वस्ती, लोहगाव वाघोली रोड, शिवकर कॉम्प्लेक्स, शॉप नंबर 20 समोरील मोकळ्या जागेत लोहगाव वाघोली रोड, पुणे येथे एक इसम या काळ्या रंगाची सॅक खांद्यास अडकवून कोणाची तरी वाट पाहत संशयितरित्या उभ्या असल्याचं दिसलं. त्याची हालचाल संशयास्पद वाटल्याने पोलीस अधिकारी व अंमलदार त्याच्या बाजूने जात असताना त्याने पळून जाण्याचा पर्यंत प्रयत्न केला. त्यास जागीच पकडून त्यास पळून जाण्याचे कारण विचारता तो उडवाउडीची उत्तरे देऊ लागल्याने सदर इसमाची व त्याच्या ताब्यातील काळ्या रंगाच्या सॅकची झडती घेतली. त्यास त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव तुलसीदास किसनदास वैष्णव असे सांगितले. त्याच्या ताब्यात 22,39,200 रुपयांचा ऐवज मिळून आला. त्यामध्ये 22,24,000 रुपयांचा 1 किलो 112 ग्रॅम अफीम हा अंमली पदार्थ, 15,000 रुपये किमतीचे दोन मोबाईल फोन, 200 रुपये किमतीचा एक काळ्या रंगाची सॅक असा ऐवज मिळून आला. सदर आरोपी विरुद्ध वाघोली पोलीस स्टेशन येथे NDPS act कलम 8क, 17ब अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरबाबत पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक हवाले, वाघोली पोलीस स्टेशन हे करतायत. पुणे येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.